नमस्कार, गार्गीज क्रेझी लॅबमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे kolambi tawa fry आणि kolambi masala. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे कोळंबी स्वच्छ धुवून साफ करून घेतली आहे, त्यातील मधला काळा धागा काढलेला आहे. आणि kolambi tawa fry करण्यासाठी आपण इथे कोळंबीला मधनं चीर पाडणार आहोत. ही अशा प्रकारे आपण कोळंबी तवा फ्रायसाठी रेडी करून घेतलेली आहे. आणि इथे कोळंबीचे मी दोन दोन तुकडे केलेत. जर तुम्हाला पूर्ण अख्खी तशीच ठेवायची असेल तर तुम्ही तशी वापरू शकता. आता आपण kolambi masala बनवण्यासाठी वाटण लागणार आहे, त्याच्यासाठी आपण घेतले खोबरं, लसूण, आलं आणि मिरची. हे मिक्सरला नीट बारीक वाटून घेणार आहोत. आणि kolambi tawa fryसाठी इथे जी कोळंबी आपण साफ केली आहे त्यामध्ये मसाला, हळद, मसाला म्हणजे आगरी कोळी मसाला ॲड केला आहे आणि थोडा तंदुरी मसाला. त्यात आपण जे kolambi masala बनवण्यासाठी जे वाटण वाटलं आहे खोबऱ्याचं ते अगदी थोड्या प्रमाणात इथे टाकणार आहोत. एखाद चमचा आलं लसूण पेस्ट, एक छोटासा चमचा फक्त इथे खोबऱ्याचं वाटण ॲड केलं आहे. ते नाही केलं तरी चालेल. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. आता kolambi masala बनवण्यासाठी आपण जी कोळंबीचे दोन दोन तुकडे केलेत त्यात चवीनुसार मीठ, मसाला, हळद आणि आपण जे खोबऱ्याचं वाटण केलं ते ॲड करतोय आणि कोकम आगळ, दोन्ही याच्यामध्ये आपण कोकम आगळ ॲड करणार आहोत. आपण तवा गरम करत ठेवलाय, त्यामध्ये तेल घालूयात. तेल गरम झालं की आपण थोडं लसूण चेचून घालूयात आणि आपण कोळंबी मसाल्यासाठी जी म कोळंबी प्रिपेअर केली ती यामध्ये घालून छान परतणार आहोत. आणि मग त्यात थोडं पाणी घालून झाकण देऊन शिजत ठेवूयात.
पाणी जास्त घालायचं नाही आहे, कोळंबी थोडीशी बुडेल शिजेल इतकंच घालायचं आहे, कारण कोळंबीलाही कधी कधी पाणी सुटतं. त्याला छान शिजून देऊयात. एक वाफ काढून झाली आहे, बघूया किती पाणी आटलं आहे. आपण किती आपल्याला ग्रेव्ही हवी आहे त्या हिशोबाने आपण ते ग्रेव्ही आटवून घेणार आहोत. एकीकडे तवा गरम केला आहे. आता आपण kolambi tawa fry करायला घेऊयात. तेल गरम झालं आहे, लसूण चेचलेलं लसूण घातला आहे आणि यामध्ये आपण आता शेवटी तांदळाचं पीठ ॲड करतोय, जेणेकरून त्याला थोडा क्रिस्पीपणा येईल फ्राय केल्यावर. जर तुम्हाला यात रवा ही आवडत असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ आणि रवा एकत्र मिक्स करूनही त्याला कोट करून फ्राय करू शकता. छान आता आपण एक एक कोळंबी मस्त तव्यावरती फ्राय करूयात. असे छान स्प्रेड करून आपण नीट कोळंबी तव्यावरती घालणार आहोत, जेणेकरून त्या नीट पलटताही येतील. आणि दोन्ही साईडनं आपण छान खरपूस अशा शिजवून घेणार आहोत. इकडे कोळंबी मसालाही आपला रेडी होत आलेला आहे. आपली kolambi tawa fry रेडी झालेली आहे आणि कोळंबी मसालाही रेडी झालेला आहे. Like, share and subscribe to Gargi's Crazy Lab. Thanks for watching.